पुण्यात हेलिकॉप्टरची संख्या लक्षात घेता हेलिपॅड उभारणार. हडपसर येथील ग्लायडिंग सेंटरची जागा निश्चित. सध्या पुण्यात सुमारे 20 हेलिकॉप्टरच्या नियमित 7 ते 8 फेऱ्या. भंडाऱ्यामध्ये HSRP number plate बनवण्याकडे वाहनधारकांचं दुर्लक्ष. आतापर्यंत केवळ 19,218 वाहन चालकांनी बसवली नंबर प्लेट. 1 एप्रिल 2019 पूर्वीच्या जुन्या वाहनांना HSRP number plate बसवणं बंधनकारक. सोलापूरमध्ये श्री रामलिंग चौधरी देवीची यात्रा उत्साहात पार. यात्रेला मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित. वाशिममधील 130 नागरिक हज यात्रेसाठी सौदी अरेबियाला रवाना. नागपूर विमानतळावरून यात्रेकरूंचं प्रस्थान. गडचिरोलीच्या कृषी विज्ञान केंद्रात 7व्या आंबा महोत्सवाचं आयोजन. महोत्सवामध्ये आंब्याच्या विविध प्रजातींसह वेगवेगळ्या प्रजातींचा समावेश. कास पठारावर रात्री उशिरा पर्यटनासाठी जाणाऱ्या स्थानिक पर्यटकांच्या वाहनांची तपासणी. मद्यप्राशन करून येणाऱ्या पर्यटकांवर आळा घालण्यासाठी पोलिसांची कारवाई. पुण्याहून दिल्लीला जाणाऱ्या स्पाइस जेट विमानाला 11 तास 40 मिनिटं उशीर. दिल्लीहून पुण्याला येणाऱ्या विमानाला 6.5 तास उशीर. तांत्रिक कारणामुळे वाहतुकीत विलंब. धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या मास्टर प्लानचा आज सादरीकरण. दुपारी सह्याद्री अतिथीगृहात प्लानचं सादरीकरण. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री घेणार प्रकल्पाचा आढावा. राज्यातील 30 गोशाळांना एकूण 5 कोटींची मदत. गोशाळेतील जनावरांच्या संख्येनुसार 15 ते 25 लाखांच्या दरम्यान अनुदान दिलं जाणार. राज्यस्तरीय निवड समितीची 30 गोशाळांच्या प्रस्तावांना मान्यता. बुलढाण्यामध्ये विकसित कृषी संकल्प अभियानाचं आयोजन. उद्यापासून 12 जून पर्यंत अभियान. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.